मी तुम्हाला ह्या बाबतीत स्पष्ट सांगतो, 2018पासून हेमंत नगराळेवर सह आरोपी करावे म्हणून आपल्या समोर प्रेस कॉन्फरन्स घेतली, मुख्यमंत्र्यांना भेटूनही त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत मी. त्यामुळे मी आजही पाठपुरावा करतोय. आता कोर्टाची ऑर्डर आल्यानंतर आणि पाठपुरावा करू, नसेल तर आम्ही त्यामध्ये याचिका दाखल करू. नाही, त्यांचं काम मान्य करावं लागेल, कारण त्यांनी घरत साहेबांची जी ऑर्डर केली ती त्यांनी केली. नंतर जे इथल्या म्हणजे गृहसचिवांनी ती ऑर्डर चेंज केली, त्यांच्या मानधनाचा विषय चेंज केला, तीही परत परदेशी साहेबांनीच रिइन्स्टेट केली. त्यांची ह्या केसबद्दल बघण्याची भूमिका जी होती ती पॉझिटिव्ह होती, कारण त्यांनी आम्हाला खूप चांगला रिस्पेक्ट दिला. एवढं आहे तेही मी स्पष्ट बोललो आहे. किंवा माध्यमाच्या प्रतिनिधींनी काय मदत केली तेही मी आज कोर्टासमोर सांगितलेलं आहे. नाही, कोर्टाने जो स्टँड घेतला त्याचं मी अभिनंदन करतो कोर्टाचं, कारण त्याने आमचं परत एकदा म्हणणं ऐकून घेतलं. कारण आम्ही साक्षी दिलेल्या होत्या, आमची क्रॉस झालेली होती, पण आम्हाला ह्या केसबद्दल अजून काय वाटतं, कारण आमच्या साक्षी झाल्या त्याच्यानंतरसुद्धा 3-3.5 वर्ष याची सुनावणी चालली. ज्या मी उणिवा दिल्या त्या स्टेप बाय स्टेप दिल्या. यामध्ये प्रथम सुरुवातीपासून नवी मुंबई पोलिसांची भूमिका ही मी तिथं विस्तृत मांडली, पण ह्यामध्ये मी प्रामुख्यानं जो विषय मांडला, या पोलीस खात्यामध्ये किंवा नवी मुंबई पोलिसांमध्ये स्त्री द्वेषपणा प्रचंड आहे, स्त्रीला किंमत दिली जात नाही, याचं मी पुराव्याशी किंवा वारंवार ज्या घटना माझ्यासमोर आल्या त्या आम्ही घातल्या, त्याची मी उदाहरणं सांगू इच्छितो. हेमंत नगराळे यांच्या बाबतीत बरोबर समोर एक कॉमन मीटिंग झाली, म्हणजे आम्ही पीडित आणि जे तपासी अधिकारी, त्यावेळी त्यांची जी स्त्रीबद्दलची भाषा होती, म्हणजे अश्विनीबद्दल त्यांनी जे शब्द वापरले ते मी सार्वजनिक सांगू शकत नाही. त्यानंतर मी हायकोर्टला गेलो, मग हायकोर्टनं ऑर्डर केल्यानंतर सुद्धा DCP लेवलच्या रँकच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती व्हावी, त्यामध्ये झाले. मॅडमांनी तपास केला, मॅडमांची ज्यावेळी बदली झाली त्यातून बदली जाणीवपूर्वक केली गेली, नाहीतर फेब्रुवारी 2017लाच या गुन्ह्याचा अंतिम म्हणजे ह्यामध्ये काय घडलं आहे हे क्लिअर झालं असतं. पण फेब्रुवारीपासून ज्या मार्चला मॅडमची बदली झाली, ठीक आहे दाखवलं गेलं असेल, प्रमोशनवर गेलं असेल, पण ह्या सगळ्या सिस्टीममध्ये तुम्ही इथेच माझ्यासमोर ज्या तपास अधिकाऱ्यांमुळे आज ही जी शिक्षा लागली किंवा घरत साहेबांनी हे सगळं मांडलं ह्या तपासाच्या आधारे केलं, त्यांचं मानधन ठरवलं, ह्या मॅडमनं 7 वर्षात दिलं काय? अल्फान्सो मॅमला गेल्या 7 वर्षामध्ये साईड पोस्टिंग दिलं. यावरूनच या पोलीस खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची मानसिकता दिसते. त्याच्यामध्ये ह्यामध्ये ज्यावेळी काही पत्रकारांनी आम्हाला सुचवलं होतं की बाबा ही मशीन्स मिळतात, हे ह्या देशामध्ये मिळतं, हे शोधावं, त्या मॅडमनी ते सर्च केला होता. आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे ठेवलं. त्यावेळी तुषार जोशींनी किंवा संजीव कुमार नंतर जे CP असतील यांनी सुद्धा ह्यामध्ये जे पैसे पाहिजे होते जे बॉडी शोधण्यासाठी, आता त्यांचं काय म्हणणं होतं, एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी एवढे पैसे खर्च करायचे का? हे आपल्या क्राईम मीटिंगच्या सर्व पत्रकारांसमोर CPने बोललेलं आहे. म्हणजे त्यांना जी ब्रीफ केली गेली तुषार जोशींनी, ही चुकीची केली गेली. कारण त्यावेळीसुद्धा मी शासनालासुद्धा राज्याच्या गृहसचिवांना सांगितलं होतं, जर शासनाकडे पैसे नसतील डमचे पैसे शोधायचे तर आम्ही परिवार म्हणून आम्ही ते पैसे देऊ, पण त्याचा विचार त्यांनी नाही केला, कारण ते त्याला मदत करू इच्छित होते. आता त्यामध्ये त्यावेळी थोडी जरी बॉडी मिळाली असेल, आपण तिथंच का शोधायचं? ज्या त्या ग्रॅडोमीटरनं ते स्कॅन केलं गेलं, जे 5 वजनं तिकडं बांधली होती आणि एक वजन ज्या जिथून खरेदी केलं होतं तिथून ह्या मॅडमनी सर्च म्हणजे जप्त केलं होतं, ते स्कॅन करून आणि तिथं पाणी स्कॅन केल्यानंतर सिमिलर लोखंड तिथं उपलब्ध होतं, त्यामुळे ते डंप करणं गरजेचं होतं. त्यावेळीसुद्धा ही महिला अधिकारी आहे, ह्या महिला अधिकाऱ्यांनी ते सजेशन केलं आहे. मी नातेवाईक मागतोय, जर त्या ठिकाणी बॉडी मिळाली, बघा छोटासा पुरावा आहे पण तो मोठाही असू शकतो, बॉडी मिळाली तर ह्यांना शिक्षा होईल, बॉडी नाही मिळाली तर आजही आम्ही वर जाताना मला एक पोलीस अधिकारी म्हणतो बॉडी नाही मिळाली काय होणार आहे, साधी जन्मठेप. आज ही पोलिसांची भूमिका आहे, पुरुष पोर इथे. त्यामुळे ह्या घटनेकडं पूर्ण बघताना म्हणजे मला जे जाणवलं गेल्या 7 वर्षामध्ये महिला पोलीस अधिकाऱ्यांबाबतीत प्रचंड दुर्लक्ष, निग्लिजन्स किंवा त्यांना किंमत न देणे हा इथे प्रकार आहे. आणि त्यामुळं ती गोष्ट मी कोर्टाला सांगितली. दुसरी गोष्ट, तुम्हाला परिवार म्हणून पोलीस हा परिवार समजला जातो. एखाद्याच्या घरी मयत झालं तर त्यांनी मी जाऊ दे, माझ्याकडे ती अश्विनी राहत नव्हती पण त्यांची मुलगी होती, ती तिकडे राहती. आज तगायत 2016 अप टू 2025पर्यंत एकही पोलीस अधिकारी भेटायला आलेला नाही. हे ठाणे ग्रामीण पोलीस माझ्याकडे मागते मृत्यूचा दाखला, गुन्हा कोणी दाखल केला? पोलिसांनी दाखल केला, FIR पोलिसांनी दाखल केली, चार्जशीट पोलिसांनी दाखल केली, कोर्टाने ती चार्जफ्रेम केली. एवढं सगळं असतानासुद्धा पोलीस माझ्याकडे हे होता. कारण आफ्टर डेथ ज्या फॅसिलिटी आम्हा परिवाराला मिळायला पाहिजे, हे ह्यासाठी येणारा जो खर्च आहे, तिचे जे पगार आहेत, तिचे जे काही काही गोष्टी असतील, त्या ज्या डेथ सर्टिफिकेट आहेत किंवा पोलिसांनी जे प्रयत्न करणं गरजेचं होतं ते आजही केलेलं नाही. किंवा जो परिवार म्हणून जे एक प्रतिनिधी म्हणून तिला भेटायला यायला पाहिजे होतं असा एकही प्रतिनिधी आला नाही. म्हणजे ती मेलेली स्त्री पोलीसच होती ना तुमच्या खात्याची, मग येणं गरजेचं होतं, ते केलेलं नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मी आज कोर्टासमोर मांडल्या. कोर्टाने आम्हाला कॉम्पेन्सेशनचा विषय केला. आरोपीकडून आम्हाला कॉम्पेन्सेशनची इच्छा नाही, कारण आमचा गेलेला माणूस येणार नाही. पण मी कोर्टाला हे सांगितलं की जर अश्विनी जिवंत असती, तिनं सर्व्हिस केली असती त्या मुलीच्या करिअरसाठी, ते पैसे उपयोगी पडले असते. त्यापासूनचे जेव्हापासूनचे ती नाही आहे तेव्हापासूनचा रिटायरमेंट पगार तुम्हाला देता येत असेल तर तुम्ही तशी ऑर्डर शासनाला करावी, एवढी एवढी सड मांडली झाली. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जे पोलीस प्रोटेक्ट केले, जे गरज साहेबांनी सर लेखी स्वरूपात दिले, ज्या ज्या पोलिसांनी ह्यामध्ये कशा पद्धतीने गरज केले किंवा मॅडमनी ह्यात कसे एफर्ट्स दिले, अल्फान्सो मॅमचे एफर्ट हे लाजवाब आहेत आणि आम्ही आजबी त्यांचं अभिनंदन करतो. आजही तुम्हाला माहिती असेल तर त्यांना बंदोबस्तला रायगडला पाठवलं गेलं होतं. ही केस इम्पॉर्टंट होती, ही येणं मॅडमने गरजेचं होतं. ठीक आहे, माध्यमानं ते उचलला विषय, पण आम्ही त्यांची चौकशी करतो, मॅडम आम्ही यावेळी येणार आहे, तुम्ही कधी येणार? तर त्यांनी जे सत्य आहे ते आम्हाला सांगितलं. त्यामुळे ते विषय आम्ही कोर्टासमोर ह्या सगळ्या गोष्टी ठेवलेत. आम्हाला असं वाटतं कोर्टाने पूर्ण आत्तापर्यंतचा जो बिहेवियर आहे, एक्सेप्ट राजेश सासमर सोडला तर आत्तापर्यंत जेवढे जज लाभले त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. आणि आम्हाला वाटतं आम्ही जी मागणी केल्या, ती जी प्रेयर केल्या ती 21 तारखेला फळाला येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.